का म्हणलं?
हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आमचा दिवस काय आमचा काय एवढा खास नाही आजचा दिवस, कारण इथं बघू शकता चाललेली आहे सगळी packing. हे चाललेले आहेत ड्युटीला, आता आम्ही पण घरी जाणार आहे. फक्त पंधरा किंवा तीन आठवड्यांसाठी आमची एवढी मोठी ही झाली <laughs> जर्नी झाली, सोबत राहायला पण नाही भेटत आहे.
हम्म.
तर आता आम्ही जाणार आहोत दोन तीन महिन्यांसाठी घरी. हे चाललेत आज आणि आमचं थोड्या दिवसानंतरचं तिकीट आहे, कारण तिकीट भेटत नव्हतं. एकच ट्रेन जाते, त्या ट्रेनचं केलेलं आहे आणि ज्या डेली ट्रेन जातात त्या कंटिन्यू अजून दिवाळीपर्यंत फुलच आहेत, म्हणजे तिथं वेटिंगच होतं. सो चला ह्यांची packing बघूयात. काय आणायचं आहे तुमचं?
दे. बाहेरचे जंग पेटी सुद्धा आणायची, त्याला कागद बी आला ना.
इकडं पण ह्यांचा पूर्ण पसारा आहे, सगळ्या गोष्टी घेऊन चाललेल्या आहेत. हे बघा पप्पा पप्पाला मिठी मारतो वय.
ते कॅरी बॅग आणायची नाही.
तर ह्यांची packing चालू झालेली आहे आणि आमच्या श्रीची मोबाईलसाठी इकडे झुंगड चालू झालेली आहे. नुसता ह्याला मोबाईल पाहिजे. आ हा आ विताल विताल कर, विताल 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 विताल. देव बाप्पा
पाणी नाही तिकडे ते डबे.
देव, चांग भल चांग भल.
चांग भलं. ते डबे देईल डबा.
यामध्ये बनवलेले आहेत मी तिळाचे लाडू, त्यासोबत खोबऱ्याचे लाडू आहेत. ते काय ती डबा गेल्यावर ओपन करा.
हम्म. हम्म.
यामध्ये आहेत तिळाच्या करंजा.
काय करंजाला दुसरा डबा नाही का?
का
एवढा मोठा डबा काय?
असू दे की व्यवस्थित नाही की
हा, दुसरा डबा दे.
नाहीत डबे, कुठून देऊ डबे,
प्लास्टिकचा नाही असल्यातला आहे.
त्यात नाहीत बसणार.
बसणार.
जावं मग घेऊन या. ह्यांचं कसं आहे, ह्यांना माझं पटत नाही. पडायचंय का
हम्म, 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 हम्म.
यांना? काय माझं पटलंच नाही. शेवटी त्यांनी
हम्म.
आता जेव्हा रिटर्न येतील तेव्हा आमचा श्रेयांश पूर्ण विसरलेला असेल, कारण श्रेयांश आता चांगली माणसं.
शेवायचे.
काय देऊ?
शेवा शेवा.
हे बनवलेले आहेत मी तिखट शंकरपाळ्या, हे घरूनच आणलेलं भेळ बनवण्यासाठी.
आणि हे बनवलेलं मी भडंग आणि यामध्ये टाकायला शेव आणलेली आहे, म्हणलं तिथं गेल्यानंतर टाका. आणि हे बिस्किट, कारण मागच्या वेळेस असं झालं की बारा दिवस यांना लय हालमध्ये काढायला लागलेलं. ह्यावेळेस जास्त जास्त सगळं बनवून दिलं, कमी पडायला नको. कमी तर पडणारच आहे पण ठीक आहे. हम्म.
एक बॅग तर खायचे भरले, कपडे कसं भरायचे?
अजून एक न्या ना मग. श्री सगळं पॅक करून आता त्याच्यामध्ये टाकायचे ती कपडे. आता कसं बसणार आहे काय माहित. अजून एक न्या की
अजून या दोन न्यायचे.
मग, एवढं कशाला ह्यात टाकताय?
जरा कपडे असले ना मग दबून राहायचे नाही.
एकच बॅग भरली आणि आता चालले. आणि श्री आमचा त्यांच्या मागं लागलाय.
अरे मार खायला लागू नको.
मला अजून पनीर बनवायचंय. टाटा श्री, टाटा टाटा टाटा. जावा चल माझ्याकडं, चल.
या.
व्हिडिओ बघतोय, चल. नाही तर आला ना जा पप्पा पप्पांकडे जा.
बाय बाय, चला चल, हे चल, हे चल, या.
टाटा चल
जाऊन दे मला.
चल चल, अरे चल, अरे चल, अरे चल चल चल. मी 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 नेते की तुला भूर, मी नेते की भूर. आता पप्पा चालले तीन महिने, मग कसं करायचं? पप्पा ड्युटी चालले तीन महिने. चल
Bye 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 bye.
ते सगळं सामान वगैरे लोडिंग करण्यासाठी गेले आणि त्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी केली. श्रीला आंघोळ घातली आणि झोपवलं, कारण श्रीला आंघोळ घातल्यानंतर श्री कमसे कम एक ते दीड तास झोपतो. म्हटलं त्या दीड तासात स्वयंपाक तरी करून घ्यावा. मी इथून पुढचा ब्लॉग कंटिन्यू केला नाही, कारण मला एवढं रडायला येत होतं ना, खरंच भरपूर रडायला येत होतं. कुठं दिवस गेले तीन महिने समजलंच नाही. तीन महिने सोबत, पुन्हा तीन महिने बाहेर ड्युटी, पुन्हा तीन महिने सोबत. हे तीन महिने तर मला कुठं कधी कसे गेले काहीच समजलं नाही. आता पुन्हा तीन महिने वाट पाहायला लागणार आणि श्रीच्या बड्डेला पण काय माहिती सुट्टी भेटते का नाही भेटत, कारण प्रॉपर दिवाळीत बड्डे येतोय, त्याच्यामुळं काही सांगू शकत नाही. पण बी पॉझिटिव्ह, ॲटलिस्ट एक पाच सहा दिवस तरी यावेत श्रीच्या बड्डेसाठी, कारण आम्हाला सगळ्या गोष्टी सोबत भेटलेल्या आहेत. ही पण गोष्ट सोबत भेटावी अशी मनापासून इच्छा आहे, पण बघूयात आता पुढं कसं होतंय किंवा कसं नाही. पनीरची भाजी बनवली, कारण मला त्यांना टिफिन बनवून द्यायचा होता. सो म्हटलं पनीर बनवावं, कारण आता <laughs> इथून पुढं काय माझ्या एकटीचं म्हटल्यावर केलं केलं नाही केलं नाही केलं स बरं नाही. आणि चपाती, जिरा राईस असं बनवलं. तर चला मी पटपट स्वयंपाक करून घेते आणि त्यांचा टाईम पण थोडासा चेंज झाला होता, त्याच्यामुळं ब्लॉग बंद केला. आता जो नेक्स्ट ब्लॉग येईल तो पुढे पुढे दाखवेनच, कारण एवढा मला टाईम भेटलाच नाही. तर जायचा आणि श्री श्रीची काय रिॲक्शन होती ना ते दाखवेन. तर चला पटकन पनीर बनवून घेते. सगळे पनीरचं प्रिपरेशन वगैरे माझं झालेलं आहे. भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.